नमस्कार दोस्तों, Samrat News Network में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर
छत्रपती संभाजीनगर शहरातील वाढती लोकसंख्या आणि वाढत्या गुन्हेगारी घटनांच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने सर्व पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत बंद स्थितीत असलेल्या तसेच नव्या पोलीस चौक्या तातडीने सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात पक्षाचे प्रमुख राजूभाई साबळे यांनी आज गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपायुक्त रत्नाकर नवले यांची भेट घेऊन सविस्तर निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, शहराचा वेगाने होणारा विस्तार आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता उपनगरे, निवासी संकुले, व्यावसायिक केंद्रे आणि बाजारपेठांमध्ये पोलीस चौक्यांची संख्या अत्यल्प आहे. काही ठिकाणी चौक्या अस्तित्वात असूनही त्या बंद अवस्थेत आहेत, ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना तात्काळ पोलिसांची मदत मिळत नाही. यामुळे बाहेरील भागांमध्ये चोरी, घरफोडी, महिलांवरील अत्याचार आणि सार्वजनिक ठिकाणी होणारे गैरप्रकार वाढत आहेत, असे निवेदनात नमूद करण्यात आले. पोलीस चौक्या सुरू केल्यास स्थानिक स्तरावर पोलिसांची उपस्थिती वाढून नागरिकांचा आत्मविश्वास आणि कायद्यावरील विश्वास अधिक दृढ होईल, असेही पक्षाने म्हटले आहे. तसेच विद्यालय आणि महाविद्यालय परिसरातील पानटप्या व गुटखा विक्रीवर निर्बंध आणावेत, कारण अशा ठिकाणी टवाळखोर मुलांचा वावर वाढून मुलींना त्रास देण्याच्या घटना घडतात, अशी मागणीही करण्यात आली आहे. शहरातील शांतता आणि नागरिकांच्या सुरक्षिततेचा विचार करून सर्व बंद आणि आवश्यक ठिकाणी पोलीस चौक्या तातडीने मंजूर करून सुरू करण्यात याव्यात, तसेच पुरेसा कर्मचारी वर्ग नेमावा, अशी नम्र विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या शिष्टमंडळात जिल्हा प्रमुख दिनेश गवळे, मराठवाडा उपाध्यक्ष सुनील खरात, युवा शहराध्यक्ष अर्शद लखपती, शहराध्यक्ष रणजित मनोरे, मध्य शहराध्यक्ष संतोष जाधव, राजकुमार अमोलिक, प्रकाश घोरपडे, अनिस गंगापूरकर, सुधाकर साबळे, शाकेर जेके, कलीम शेख, सलमान शहा आणि प्रदीप धनेधर यांचा समावेश होता.
महाराष्ट्र पक्षाच्या वतीने आज आम्ही पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आज पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की या निवेदनाच्या संदर्भामध्ये आपण बघतोय शहराची लोकसंख्या फार मोठ्या झपाट्याने वाढलेली आहे आणि शहराचा विस्तार पण मोठ्या प्रमाणात होतो आहे. त्या अनुषंगाने जे काही पोलीस स्टेशन पोलीस ठाणे आणि निर्माण झालेले आहेत, तर जवळपास या पोलीस स्टेशनच्या अंतर्गतल्या ज्या काही जुन्या पोलीस चौक्या असायच्या त्या सर्व बंद स्थितीत आहे, तिथे कर्मचारी नाही आहेत. त्या अनुषंगाने आम्ही साहेबांना मागणी केलेली आहे पक्षाच्या वतीने की ज्या काही जुन्या बंद स्थितीत असलेल्या चौक्या ज्या आहेत पोलीस चौक्या, त्या पूर्ण चालू करण्यात याव्या आणि नव्याने लोकसंख्येच्या प्रमाणे नवीन आणखीन पोलीस चौक्यासुद्धा देण्याचं काम आपण करावं. कारण की गुन्हेगारीचा धाक जो आहे, कायद्याचा धाक जो असतो तो राहिलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही ही मागणी केलेली आहे. आणि महाविद्यालयाच्या आवारामध्ये शंभर मीटरच्या आतमध्ये ज्या काही पानटपऱ्या आहेत त्या पानटपऱ्यासुद्धा हटवण्याचं काम आम्ही इथं साहेबांना सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे मनपा आयुक्तालासुद्धा त्या संदर्भात पत्र दिलेलं आहे आणि लवकरात लवकर ज्या काही बंद पडलेल्या पोलीस चौक्या आहेत त्या पूर्ववत करण्याचं काम आपण करावं आणि दुसऱ्या नव्यानं ज्या काही पोलीस चौक्या आहेत त्यासुद्धा आपण स्थापन करून कायद्याचा जो धाक आहे म्हणजे तो गुन्हेगारीवर जास्त राहील. यामुळे या अनुषंगाने आम्हीच आज जिल्ह्याचे अध्यक्ष दिनेश गवळी असतील, मराठवाड्याचे उपाध्यक्ष सुनीलजी खरात आहेत, युवा शहर अध्यक्ष हर्षद लखपती, सुधाकर साबळे असतील, राजकुमार अमोलिका आहेत, त्याचप्रमाणे संतोषजी जाधव मध्य शहराचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे जा जाकीरभाई आहेत आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी या शिष्टमंडळामध्ये आज उपस्थित होते. निवेदनची त्यांनी ताबडतोब दखल घेत त्यांनी जो तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला म्हणे तो खूप अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भात आम्ही लवकरच ज्या जुन्या पोलीस चौक्या ज्या बंद स्थितीत आहेत त्या लवकरच चालू करू आणि ज्या काही पानटपऱ्या असतील वगैरे त्यांनासुद्धा आम्ही नोटीस देऊन त्या ठिकाणी बंद पाडू त्या पानटपऱ्या वगैरे त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न ते सुद्धा करणार आहेत. आणि दुसरा की पोलीस पुरेशी नाही आहेत, जे मॅनपॉवर जे असते ती कमी कारणाने आम्ही त्या पोलीस चौक्या सध्या ह्या होत्या म्हणून अशाच पद्धतीने केलेलं आहे.
आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आपण काय आंदोलन वगैरे करणार?
मागणी मान्य होणारच आहे, कारण की ही जनतेला धरून मागणी आहे आणि जनतेचे तुम्ही बघतायत प्रत्येक क्षुल्लक कारणावरून आपल्या शहरामध्ये मर्डर होतोय आणि याच्यामुळे का का अशी परिस्थिती उद्भवते, कारण की जे पोलीस चौक्याच नाही आहे मुळात. पोलीस स्टेशन खूप लांब लांब असतात आणि पोलीस चौक्या जर असल्या तर निश्चितपणाने त्या ठिकाणी गुन्हेगारीवर आळा बसेल.
धन्यवाद. धन्यवाद.